बातमी पुण्यातून. पुण्यामधून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. कोंढव्यातल्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये ही हादरवून टाकणारी घटना घडलेली आहे. कुरिअर बॉयनं 25 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार केलेत. कुरिअर बॉय म्हणून आलेल्या या अज्ञातानं पीडितेवर अत्याचार केले असून त्यानंतर तिच्याच मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी काढत मी पुन्हा येईन असं लिहून ठेवलंय. दरम्यान पुणे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या असून या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यामुळे महिलांच्या सुरक्षिततेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
7:30च्या सुमारास Kondhwa परिसरातील एका सोसायटीमध्ये निर्भया राहत होत्या. त्या ठिकाणी आपलं बँकेचं एनवलप आहे असं सांगून त्या ठिकाणी ते आला होता आणि आपण मला पोच द्या, मी पेन विसरलेलो आहे असं सांगून महिला निर्भया जेव्हा आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेल्या तेव्हा इमिजिएटली फ्लॅटचा दरवाजा बंद करून त्यानं सदरचा अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
होता पाहुयात. कोंढव्यातील उच्चभ्रू सोसायटीमधील तरुणीवर लैंगिक अत्याचार झालाय. कुरिअर बॉय असल्याचं सांगून आरोपीनं सोसायटीत प्रवेश केला. पीडिता घरी एकटीच असल्याचं हेरून तिच्याकडे पेनची मागणी केली. पीडितेनं सेफ्टी डोअर ओपन केल्यानंतर तिच्यावर स्प्रे मारला. आरोपीचा घरात प्रवेश आणि त्यानंतर तरुणीवर अत्याचार. घटनेनंतर तरुणीच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढला आणि पुन्हा येईल असं टाईप केलं. आणि आता पाहूयात पावसासंदर्भातल्या टॉप 5 बातम्या. भंडारा जिल्ह्यामध्ये गोसेखुर्द धरणाचे 5 दरवाजे उघडण्यात आलेत. वैनगंगा नदीतील पूर नियंत्रणात आणण्यासाठी गोसेखुर्द धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुणे शहराच्या धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. दरम्यान नदीपात्रातील लोकांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील जगबुडी नदी आणि कोदवली नदीने इशारा पातळी ओलांडलेली आहे. मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाली. खेडच्या जगबुडी नदीची सध्याची पाणी पातळी 5.40 मीटर इतकी आहे, तर कोदवलीची पाणी पातळी 5.70 मीटर इतकी आहे. पुण्याच्या मावळमध्ये पवना धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. धरण क्षेत्रामध्ये 94 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामुळे मावळ आणि पिंपरी चिंचवड शहराचा पाणी प्रश्न सुटणार आहे.
बदलापूर जवळील भोज धरणाच्या प्रवाहामध्ये एक पर्यटक अडकला, पण वेळीच मित्रांच्या मदतीमुळे त्याची प्रवाहातून सुटका करण्यात आली. या थराराचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. आणि आता मुंबईतल्या टॉप 5 बातम्या. विधानभवन परिसरामध्ये मंत्री नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंची मिमिक्री केलेली आहे. आदित्य ठाकरे पोडियमवर बोलून गेल्यानंतर नितेश राणे बाईट द्यायला आले. त्यावेळेस मंत्री असलेल्या राणेंनी आदित्य ठाकरेंच्या आवाजाची मिमिक्री केली. राज्यातील सर्व शाळेतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यापुढे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. आता जे कर्मचारी सेवेत आहेत ते निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागेवर कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार आहे, अशी माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिलेली आहे. मुंबईच्या वडाळ्यामध्ये एकावर जीवघेणा हल्ला झालेला धारदार शस्त्रानं गळ्यावर आणि पाठीवर वार केलेत. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरनं वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. टीटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करत आरोपीला अटक करण्यात आली आहे. राज्यातील 30 वैद्यकीय महाविद्यालयांना नॅशनल मेडिकल काउन्सिलने नोटीस बजावली आहे. त्यामुळे यावर्षीच्या 3000 वैद्यकीय विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आणि इतर कर्मचारी यांची भरती न झाल्यामुळे बहुतेक महाविद्यालयांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत.
आणि ह्याचा निषेध आम्ही
हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा घेऊन भाजपानं मुंबईमध्ये ईस्टर्न एक्सप्रेसवेवर चुनाभट्टी एव्हेयार्ड नगर इथं हिंदी सक्तीचा मुद्दा कसला आम्ही न आणता तो ठाकरे सरकारच्या काळात आला अशा आशयाचा दिशाभूल करणारा बॅनर लावला होता. दरम्यान मनसे आणि उबाठाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन बॅनर फाडलाय.
आणि ह्याचा निषेध आम्ही ह्या बॅनर फाडून करतो. महाराष्ट्रात एकच brand, Thackeray brand, Thackeray brand. महाराष्ट्रात एकच.
राणीबागेतील पेंग्विनच्या देखभालीवरील खर्चात दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. महिन्याला पुन्हा सुमारे 50 लाख रुपये खर्च असल्याची माहिती समोर आली आहे. RTI कार्यकर्त्यांनी पेंग्विनच्या देखभालीवर होणाऱ्या खर्चाची माहिती मागितली होती. आणि आता बातमी इगतपुरीमधून. इगतपुरी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भावली धरण गेल्या वर्षभरापेक्षाही 2 आठवडे आधीच भरलेले आहे. 1,500 दशलक्ष घनफूट साठवण क्षमता असणारं भावली धरण काठोकाठ भरून ओसंडून वाहू लागलंय. याशिवाय भाम, मुकणे, वैतरणा, दारणा, काडवा, वाकी या धरण साठ्यात सुद्धा समाधानकारक वाढ होतीये.
आता पाहूयात पुण्यातल्या टॉप 5 बातम्या. कोंढवा प्रकरणामध्ये पोलिसांनी तातडीने तपास सुरू केलेला आहे अशी माहिती महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. असे प्रकार घडू नयेत म्हणून योग्य निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. पुण्यातील शिरूरमध्ये कान्हूर मेसाई गावामध्ये दुचाकीस्वारांनी एका वृद्ध महिलेचं 1.5 तोळ्याचं मंगळसूत्र हिसकावून धूम ठोकली. यावेळेस ग्रामस्थांनी त्याचा पाठलाग केला, मात्र चोरटे फरार झाले. या प्रकरणी पाबळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पिंपरी चिंचवडमधील नाशिक फाटा रोडवर भरधाव वेगामध्ये असलेल्या एसटीनं सिग्नलला थांबलेल्या 4 ते 5 चारचाकी वाहनांना धडक दिली. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. भोसरी पोलिसांनी एसटी बस चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. हिंजवडीतील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झालेली आहे. वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर आज पहिली कारवाई केली गेली. विप्रो सर्कल अतिक्रमण हटवलं गेलं तर कारवाई आधीच काहींनी अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली होती. पुणे मेट्रोच्या 2 महत्त्वाच्या विस्तारित मार्गांना केंद्र सरकारकडून अधिकृत मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वनाज ते चांदणी चौक, रामवाडी ते विठ्ठलवाडी या मेट्रो मार्गांना हिरवा कंदील देण्यात आला. एकूण सुमारे 3756 कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पामुळे पुणे मेट्रो शहराचा 2 दिशांना विस्तार होणार आहे. आणि आता बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, आवर्जून पहा. तुम्ही जर बाहेर हॉटेलमध्ये जेवण करताय तर वेळीच सावध व्हा. हॉटेलच्या किचनमध्ये खरंच अन्न सुरक्षित असतं का असा सवाल उपस्थित करणारा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. हॉटेलच्या किचनमध्ये अन्न शिजवताना काय केलं जातं हे पाहून बाहेरचं अन्न खाण्याआधी तुम्ही 1000 वेळा विचार कराल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता किचनमधील कर्मचारी जमिनीवरचा सगळा कचरा सुपात घेऊन गॅसवर शिजत असलेल्या अन्नात टाकतोय आणि हे कृत्य करताना तो एकदा नाही दोनदा नाही, त्याने वारंवार हे कृत्य केलं आणि त्याला त्याचा काही पश्चाताप नसल्याचं सुद्धा या व्हिडिओमध्ये समोर आलेलं आहे. हॉटेलचं जेवण आता कितपत सुरक्षित आहे, तुमच्या जेवणात नक्की काय आहे असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालेला आहे.
आणि आता नाशिकमधल्या टॉप 5 बातम्या. गोदावरी कालवे 45 दिवसांपासून सुरू राहिल्यानं जमिनी नापिकी झाल्याबद्दल निवेदन शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिलंय. निफाड तालुक्यातील मौजे खेडले झुंगे गाव यासोबतच रुई, कांदळ, देवनगाव शिवारातील शेतजमिनी नापीक झालेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या भागांचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यामध्ये अवैध दारू विक्री विरोधात पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेत. पोलिसांनी घरातील देव्हाऱ्यासमोर खड्डा खोदून ठेवलेला दारूसाठा जप्त केला. दरम्यान 4800 रुपये किमतीच्या 60 बाटल्या पोलिसांनी जप्त केल्यात. या प्रकरणी साहेबराव पिठेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पक्ष कोण सोडून जात यापेक्षा पक्षवाढीसाठी काम करणार असं विधान ठाकरे सेनेचे नवनियुक्त नाशिक महानगर प्रमुख प्रथमेश गीते यांनी केलेलं आहे. आव्हान पेलण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे असंही ते म्हणतायत. नाशिकच्या चांदवडमधील बहुतेक गावामध्ये मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालाय. यावर उपाययोजना करण्यासाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांशी संवाद साधला. पिकावर औषध फवारणीची माहिती कृषी विभागातर्फे देण्यात आलेली आहे. नाशिकच्या निफाडमधील नांदगावमध्ये शेताच्या विहिरीमध्ये बिबट्या पडल्याचं निदर्शनास आलं. वनविभागाकडून त्याला सुखरूप विहिरीच्या बाहेर काढण्यात यश आलं. या विहिरीला कठडा नसल्यानं तो विहिरीत पडल्याचा अंदाज वर्तवला जातोय. गोदावरी कालवे 45 दिवस सुरू राहिल्याने जमीन नापीक झाल्याबद्दलचं निवेदन शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिलेले. निफाड तालुक्यातील मौजे कोळगाव, रुई, कांदळ, देवगाव शिवारामधील शेतजमिनी नापीक झाल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या भागाचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करतायत. आणि आता पाहूयात ठाणे पालघरमधल्या टॉप 5 बातम्या. बदलापूरमध्ये एका वृद्ध व्यक्तीनं नाल्यात उडी मारून आत्महत्या केली. अजय हॉलच्या बाजूला वाहणाऱ्या नाल्यातील पुलावर हा वृद्ध फिरत होता. त्यानंतर त्याने अचानक उडी मारली. घटनेच्या 2 दिवसांनी त्याचा मृतदेह आढळून आला. दरम्यान पत्नीच्या निधनानंतर आलेल्या डिप्रेशनमुळे त्यांना आत्महत्या केल्याचं समोर आलंय. कल्याण पूर्व परिसरामध्ये महालक्ष्मी शॉपिंग सेंटरजवळील नाल्यामध्ये एका मद्यपीचा तोल गेल्याने तो नाल्यात पडला. स्थानिक नागरिक, अग्निशामक दल आणि महापालिकेच्या मदतीने त्याला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. सुदैवानं त्याला कोणतीही हानी झाली नाही.
कल्याणमधील खोणी पलावा इथं ड्रग्ज तस्करीमध्ये एका महिलेसह तिघांनाही बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. तर मुख्य सूत्रधाराला हैदराबाद विमानतळावरनं बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. मानपाडा पोलिसांनी कारवाई केली असून या प्रकरणी आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहे का याचा तपास सुरू आहे. बदलापूर रेल्वे स्थानकाला जोडणाऱ्या स्कायवॉकच्या पायऱ्यांची अतिशय दुरवस्था झालेली, त्यामुळे प्रवाशांची प्रचंड गैरसोय होते. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साचत असल्याने प्रवाशांना पायऱ्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे पाय घसरून अपघात होत आहेत. नगरपालिकेनं लवकरात लवकर या पायऱ्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवाशांनी केलेली आहे. अंबरनाथमध्ये एकाच कुटुंबातील सदस्य वारीला गेले असताना घरफोडी करण्यात आलेली. अंबरनाथच्या पालेगावमध्ये राहणारे दिगंबर म्हात्रे कुटुंबासह वारीला गेले होते. त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने तसंच रोख रक्कम चोरण्यात आलेली आहे. मात्र या प्रकरणी अजूनही अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल न केल्याने आरोप म्हात्रे कुटुंबानं केलेला आहे. आणि आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या टॉप 5 बातम्या. जळगावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक झाली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तटकरेंच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. जिल्ह्यातील मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळेस आगामी निवडणुकीच्या तयारीला सर्व कार्यकर्त्यांनी लागावा अशा सूचना सुनील तटकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. जळगावच्या भडगाव तालुक्यामधील गिरणा नदीपात्रामध्ये 12 चाकी वाळूने भरलेला ट्रक फसला होता. अवैध वाळूचा उपसा करत असताना हा ट्रक फसलाय. त्याला जेसीबीच्या साहाय्यानं बाहेर काढून तहसील कार्यालयामध्ये जमा करण्यात आलं. जामनेरमध्ये बहिणाबाई मार्केट मॉलचं भूमिपूजन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्णवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्ह्यामध्ये 11 ठिकाणी बहिणाबाई मार्केट मार्ट प्रकल्पासाठी 20 कोटींचा निधी मंजूर केला असून याचा उद्देश महिलांच्या गटांच्या उत्पादनांना थेट बाजारपेठ उपलब्ध करून देणे हा आहे. पुण्यातील मोरदट गावामध्ये जगदीश ठाकरे या तरुणाचा त्याच्या मित्रांनीच घातपात केल्याचा समोर आलेले. त्यानंतर त्याच्या कुटुंबियांसोबत तंटा मामा भील आदिवासी संघटनेकडनं आरोपीला ताब्यात घेण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आलेला आहे.
दोन्ही तिन्ही.
धुळ्यामध्ये गावठी कट्टा बाळगणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 41,000च्या गावठी कट्ट्यासह जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. या प्रकरणी मोहाडी नगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान दहशत माजवण्याच्या उद्देशाने तो देशी कट्टा बाळगत असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. नंदुरबारमधील राजेश पाटील या विद्यार्थ्यानं तुळशीच्या नाजूक पानावर विठुरायाची सूक्ष्म प्रतिकृती साकारलेली. राजेश आषाढी एकादशीपर्यंत जेवढ्या प्रतिकृती तयार होणार आहेत त्याचे विठुरायाच्या भक्तांमध्ये वाटप करणार आहे. या कलाकृतीमध्ये राजेशच्या सगळीकडे कौतुक होत आहे. आणि आता पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप 5 बातम्या. अजित पवारांवर टीका करताना हाकेंची जीभ घसरली. लक्ष्मण हाकेंकडून अजित पवारांना शिवीगाळ करण्यात आली. अजित पवार हे महाज्योतीच्या मुलांना पैसे देत नसल्याचा आरोप हाकेंनी केलेला आहे. संभाजीनगरात कन्नड नगरपालिकेचे गाळे कोसळलेले आहेत. नगरपालिकेमध्ये बांधलेली इमारत ही जुनी असल्यामुळे जीर्ण झाली होती. त्यामुळे पालिकेने या कॉम्प्लेक्समधील दुकानदारांना नोटीसही पाठवल्या होत्या. मात्र दुकानदारांनी आपली दुकानं खाली केलीच नाहीत. त्यामध्ये वरच्या मजल्यावरील 6 दुकानं पूर्णतः पडलेली आहेत.
10 मिनिट सभागृह तहकूब करा, मंत्र्यांना बोलवा, सचिवांना बोलवा, आपण सुरू करू.
चालू करा विजय भाऊ, विजय भाऊ चालू करा,
नाही असं होतं का हो काहीतरी? असं काय करताय तुम्ही मित्रा? हो शिवतारे साहेब, असं नका करू. हरीश भाऊ थांब ना जरा. चला.
चालू करा विजय भाऊ. येतात आहे 10 मिनिटात निरोप पाठवला आहे.
नाही, मी निषेध तुमच्या या सभागृहामध्ये कृषी मंत्री, राज्यमंत्री त्या गॅलरीमध्ये अदृश्य जरी असली तरी त्या गॅलरीमध्ये या संबंधित एकही माणूस नाही, एकही अधिकारी नाही.
या.
हा समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा अवमान आहे. सभागृहात चर्चा सुरू असताना बच्चू कडू तिकडे महत्वाचा.
सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत, सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत.
म्हणजे सभागृहापेक्षा ती बैठक महत्वाची वाटली तुम्हाला? बोला तरी, रेकॉर्डवर आणा. देशमुखजी, रेकॉर्डवर आणा बोलून, हे रेकॉर्डवर आणा, ऑफिशियल बोला की ते सुरू असल्यामुळे इकडे नाही म्हणून, म्हणजे चांगला मेसेज जाईल. अध्यक्ष महोदया,
करा विजय भाऊ, चर्चा चालू करा.
थोडेही आता असं म्हणू आम्ही की लाज लज्जा, भास्करराव, लाज लज्जा शरम बिरम काय सगळं गुंडाळून ठेवलंय, इतकं बेशरम तिथं हे झालेलं आहे.
चर्चा कारण यासाठी आहे ना, दोन दोन तीन तीन मंत्री आलेत.
आणि त्यामुळं मला
आणि आता बदलापूरमध्ये एक मोठी बातमी समोर येते. बदलापूरमध्ये आमदार कथोरे यांच्या घरासमोर गोळीबार झालेला आहे. आमदार किसन कथोरे यांच्या घरासमोरील गोळीबार समोर आलाय. कथोरे यांच्या घरासमोर अज्ञातानं गोळीबार केला असून गोळीबारात एक जण जखमी झालाय. बदलापूरमधली धक्कादायक घटना. बदलापूरमध्ये भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या घराजवळच गोळीबार झालाय. सध्या तिथे पोलीस पोहोचले असून कथोरे यांच्या घरासमोर अज्ञातानं हा गोळीबार केलेला आहे. गोळीबारामागचं कारण अजून समजू शकलेलं नाहीये. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव. मयुरेश, तिथे नक्की काय घडलं?
आज दुपारच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. दुपारच्या सुमारास आमदार किसन कथोरे यांचं जे निवासस्थान आहे बदलापूर गावामधलं, तिथून एक मुख्य रस्ता जातो तो बोराटपाडा आणि मुरबाडकडे. त्याच रस्त्यावरती दोन गटातल्या वादातून हा गोळीबार झालेला आहे आणि एका व्यक्तीवर हा गोळीबार झालेला आहे. अल्ताफ शेख असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि त्याची देखील गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
जी
सध्या त्याच्यावरती एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संपूर्ण या घटनेसंदर्भात आता पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे अधिक माहिती मिळू शकलेली नाही. मात्र हा वाद नेमका कुठला होता हे सगळं गुन्हा दाखल झाल्यानंतरच आपल्याला समजू शकेल.
जी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय बदलापूरमध्ये भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या घराजवळ गोळीबार झालेला आहे. अज्ञातानं हा गोळीबार केलेला आहे. या संदर्भातली अधिक माहिती लवकरच मिळेल. आणि आता पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप 5 बातम्या. बीडच्या गेवराईमध्ये शेतकऱ्यांचा शेतामध्ये जाण्यासाठीचा पाणंद रस्ता सरपंचानं अडवलेला आहे. हा रस्ता आम्हाला तात्काळ मोकळा करून द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी तहसीलदाराकडे केलेली आहे. शेतामध्ये जायचं कुठून असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. तात्काळ रस्ता मोकळा करून द्या, नाहीतर आत्मदहन करू असा इशारा प्रशासनाला गावकऱ्यांनी दिलेला आहे. धाराशिवच्या भूममध्ये अमृत योजनेच्या समर्थनार्थ लाखो महिला नागरिक रस्त्यावर उतरले. भूम शहरासाठी सरकारनं मंजूर केलेल्या अमृत 2 योजनेच्या कार्यान्वित करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. पाणी बचाव कृती समितीच्या माध्यमातून मोर्चा काढण्यात आला.
तुझ्यामुळे मला माझ्या घरामध्ये लायकिनीच्या पुढची पोरगी येणार होती आणि ते माझ्या घरामध्ये.
Saam टीव्हीनं राहून धरलेल्या अल्पभूधारक शेतकरी अंबादास पवार याला अद्यापही मदत मिळालेली नाही. शेतकरी स्वतःच अवता ओढताना पाहून कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं खरं, पण अद्याप सरकारकडनं शेतकऱ्याला केवळ एक खताचं पोतं आणि 4 किलो तुरीच्या बियाण्यांची मदत मिळाली आहे. अद्याप या शेतकऱ्याला शासनाकडनं कुठल्याही ठोस मदतीचं आश्वासन दिलेलं नाही. बातम्यांच्या वेगवान आढ्यानंतर पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. तुम्ही विमानानं नाही तर कारनं हवेत उडू शकता. तुमचा विश्वास बसत नसेल मात्र हे खरंय. एअर टॅक्सीची यशस्वी चाचणी यावेळेस करण्यात आली. ती नेमकी कुठे पाहूयात.
ट्रॅफिक जाममधून जा उडत. फ्लाइंग कारची यशस्वी चाचणी. फ्लाइंग कार भारतात कधी येणार? ट्रॅफिक जाम झाल्यानंतर कित्येकदा हवेतून उडत जाता आलं तर असं मनात येतच. मात्र आता कारनं हवेतून उडत जाण्याचं स्वप्न साकार होणार आहे, कारण बुलेट ट्रेनच्या वेगानं हवेत उडणाऱ्या जॉबी एअर टॅक्सीनं यशस्वी उड्डाण घेतलंय. हा व्हिडिओ नीट पहा. हवेत उडणारी वस्तू ड्रोन किंवा ऑटोमॅटिक खेळणं नाही, तर ही आहे बुलेट ट्रेनच्या वेगानं हवेतून उडणारी फ्लाइंग कार. त्यामुळेच आता ना होणार रस्त्यावर अपघात, ना जीव गमावण्याची भीती, कारण ही कार विमानात न बसताही हवेत उडण्याचा आनंद देऊ शकते. मात्र या कारची वैशिष्ट्ये काय आहेत त्यावर देखील एक नजर टाकूया. चीनच्या झेपिंग एरोहत या कंपनीनं बनवलेली फ्लाइंग कार हवेत 3000 फूट उंचीवरून 560 किलो वजनासह उड्डाण करणार. हवेमध्ये 217 किलोमीटर प्रतितास वेगानं उडण्याची क्षमता. सलग 90 मिनिटं हवेतून प्रवासाची चाचणी यशस्वी. इंटेलिजन्स फ्लाइंग कंट्रोल सिस्टीमचा वापर. जागेवरूनच उभी असताना टेक ऑफ आणि लँडिंगची क्षमता. चीनी बनावटीच्या X2 या कारची दुबईचे युवराज बिन मोहम्मद, उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री यांच्या उपस्थितीत चाचणी घेण्यात आली. तर चाचणी यशस्वी झाल्यानं 2026 पर्यंत ही उडणारी कार बाजारात येण्याचा आशावाद व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र या कारची किंमत नेमकी किती असणार आहे आणि ही कार भारतीय बाजारात कधी येणार आहे याचीच उत्सुकता लागून राहिली आहे. Bureau report, Saam TV news.